Good morning everyone. तर आज आपण शिकणार आहोत सुंदर विचारांचा संग्रह म्हणजे सुविचार संग्रह. चला तर मग सुरुवात करू. जुना इतिहास घोकण्यापेक्षा नवा इतिहास निर्माण करणे गरजेचे आहे. केवळ पुस्तके वाचून ढीगभर ज्ञान साठविणे म्हणजे विद्या नव्हे, ते ज्ञान जीवनात उतरविणे म्हणजे विद्या. व्यक्तीच्या मनात मूलभूत परिवर्तन घडवून येण्यापासूनच शिक्षणाला प्रारंभ होतो. स्वतः फसू नका, दुसऱ्यास फसवू नका. सत्य हाच परमेश्वर आहे, माणुसकी हाच धर्म, सहकार्य हीच नीती आहे यावर निष्ठा ठेवा. अढळ श्रद्धा, कमालीचा स्वार्थत्याग आणि चिकाटी असल्याखेरीज कोणतेही अवघड कार्य साध्य होत नसते. दूरदृष्टीचा मनुष्य येणाऱ्या प्रत्येक प्रसंगासाठी सज्ज असतो. आईची ममता आणि वडिलांची कर्तव्यदक्षता यांचा सुंदर मिलाप शिक्षकांठायी असावा. सामर्थ्य, महत्त्वाकांक्षा, निर्भयता, अभिमान, सौंदर्य ही जीवनरथाची पाच घोडे आहेत. दुःखाचा वाटेकरी होणाराच सुखाचा साथीदार शोभतो. दुःख पेलावे कसे, पुन्हा जगावे कसे हे जीवनरूपी शाळेतच शिकावे. चांगल्या गोष्टींचा मार्ग हा नेहमीच अरुंद असतो. देशातील दारिद्र्य व अज्ञान घालविणे म्हणजे ईश्वराची सेवा होय. कामाचा आनंद हे शिक्षणाचे सामर्थ्यशाली असे साधन आहे. मन हा कोरा कागद आहे, त्यावर लिहिले जाते ते अनुभवानेच. आपण सर्वश्रेष्ठाची निवड करू शकत नाही, सर्वश्रेष्ठ आपली निवड करतं. सामर्थ्याशिवाय अन्यायाचा प्रतिकार करता येत नाही. लहान मुलांमध्ये आढळणारी चौकस वृत्ती म्हणजे ज्ञानाची भूक होय. जुलमाने विचार मरत नाहीत, तर ते सुदृढ होत राहतात. विद्येसारखे धन नाही, सेवेसारखे व्रत नाही, उद्योगासारखा मित्र नाही, माणुसकीसारखा धर्म नाही, आत्मविश्वासासारखा मंत्र नाही. स्त्रियांना एक तऱ्हेचा नियम लागू करणे व पुरुषांना दुसरा नियम लागू करणे हा निव्वळ पक्षपात होय. चांगुलपणाचा मार्ग काटेरी असला तरी त्याची फळे गोडच असतात. आनंदी वृत्ती आणि समाधान ही फार मोठी सौंदर्यवर्धक साधने आहेत. दुष्टांची संगत नेहमी यशाच्या रस्त्यात काटे पसरते. हृदयात अपार सेवा भरली की सगळीकडे मित्र दिसू लागतात. जातीभेद हा मनाचा रोग आहे. मनाने तो मानला नाही की झटकन बरा होतो. धन्यवाद.